नवीन वर्षाला सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. हा सण देशभरात वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. महाराष्ट्रातही या सणाला विशेष महत्त्व आहे. या सणामध्ये तीळ गुळाला जेवढे महत्त्व आहे तेवढेच सुगड पूजनाला देखील विशेष महत्त्व आहे. सुगड म्हणजे काय? सुघट म्हणजे शेतीमालांनी भरलेला घट. नंतरच्या काळात त्याला सुगड म्हणायला लागले. लाल किंवा काळ्या रंगाचे छोटे माठ म्हणजे घट. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजले जाते. या कालावधीमध्ये निर्माण झालेल्या सर्व भाज्यांच्या माध्यमातून एक प्रकारचं संस्कृतीचं ज्ञान दिलं जातं. या सुगड्यांमध्ये हे सर्व साहित्य भरलं जातं. सर्व साहित्यांनी उपकृत केलं जातं. घरातल्या देवतांपुढे सुगड्यांची पूजा मांडली जाते. त्यांची हळदी कुंकू लावून पूजा केली जाते. घरातील देवतांना ओवसा दिला जातो. ओवसा म्हणजे ओवाळणे किंवा ओवासणे. काही ठिकाणी ओवशाला वौसा असंही म्हणतात. तुळशी मातेला सुद्धा वौसा अर्पण केला जातो. संस्कृतीचा हा वौसा म्हणजे वसा तू पुढे चालवावा असे म्हणत सासूबाई सुनेला ओवसा देतात. रामाचा ओवसा, सीतेचा ओवसा, जन्मोजन्मीचा ओवसा असं म्हणत बायका एकमेकांना ओवसा देतात. ओवसा म्हणजे काय? तर हुरड्याला आलेली कणसं, गव्हाच्या हिरव्या ओंब्या, वाटाणा, पावटा, घेवडा, गाजर, ऊस, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, वालपापडी असा रानमेवा सगळ्याजणी एकमेकींना देतात. तसेच आजूबाजूच्या सवाष्णींना ओवसा दिला जातो. गावातील मंदिरांमध्ये देखील वौसा अर्पण केला जातो. प्रत्येकाच्या रूढी परंपरेनुसार वेगवेगळ्या पद्धतीने वौसा दिला जातो.
आमच्याकडे गावातील एका मंदिरात सर्व स्त्रिया जमतात आणि एकमेकांना वौसा देतात.